या ठिकाणी आपण कवलापूर जिल्हा परिषद गटाच्या भाजपाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या मंजुश्री प्रज्योत कांबळे या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आपली ही आता बातचीत चाललेली आहे. मंजुश्री, आपण आम्हाला सांगाल का की या ठिकाणी आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहोत, तर या गावासाठीचं विकासाचं काय धोरण घेऊन आपण यामध्ये उतरलेले आहात?
तर सांगायचंच झालं तर नमस्कार, मी मंजुश्री प्रज्योत कांबळे. गेली 5 वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला अनुभव आहे आणि आता सध्या मला आपल्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यातर्फे BJPकडून मला जिल्हा परिषद गट कवलापूर येथे उमेदवारी मिळालेली आहे. तर गावचा विकास सध्या आमचे लाडके नेते आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आमचे गावचे अध्यक्ष भानुदास पाटील आणि आमचे ज्येष्ठ नेते निवासबापू पाटील, बाकी बाकी सर्वजण जे आमचे नेते आहेत त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमचा गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न, महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न आणि आरोग्य, पाणी सुविधा, स्वच्छता या ज्या जे काही आहे त्या सर्वांसाठी प्रयत्न करायचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे.
आपले पती प्रज्योत कांबळे हे सिनर्जी हॉस्पिटलमध्ये मॅनेजमेंट डिपार्टमेंटला आहेत. त्याचप्रमाणे ते ग्रामपंचायत सदस्य देखील आहेत. आपण देखील होऊन गेला तर आरोग्याच्या दृष्टीने महिला असू देत, लहान मुले असू देत किंवा ज्येष्ठ नागरिक असू देत, तर आरोग्याच्या दृष्टीने आपल्या काय योजना असतील इथून पुढच्या काळातल्या?
इथून पुढे त्यांना आरोग्याच्या म्हणजे आता जसे मिस्टर आहेत सिनर्जी हॉस्पिटलमध्ये, तर आम्ही आरोग्य शिबिरे आयोजित करतो त्यांच्यामार्फत, हॉस्पिटलमार्फत आरोग्य शिबिरे आम्ही नेहमी आयोजित करत असतो. मुलांनाही स्कूलमध्ये आम्ही शिबिरेतर्फे त्यांचं देतो, सुविधा देतो.
आरोग्य तपासता.
देतो.
त्या शिबिराच्या माध्यमातून
इथून पुढे शिबिराच्या माध्यमातून चालू आहे प्रयत्न आमचा.
ज्येष्ठ नागरिक हे जे आता एकटे पडत चाललेले आहेत, म्हणजे गाव लेवलला असल्यामुळे ते काही आपल्या मुलांच्या बरोबर स्थलांतर करत नाहीत नोकरीच्या गावामध्ये, कारण का शेती पण असते इथं त्यांची आणि पहिल्यापासून गावाचा टच असल्यामुळं त्यांना करमत सुद्धा नाही. तर हे ज्येष्ठ नागरिक तर त्यांच्या बऱ्याच समस्या असतात, बऱ्याच अडचणी असतात, तर त्या दूर करण्यासाठी आपल्या काय उपाययोजना असतील?
सध्या तरी आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आम्ही केलेलं आहे आणि नाना नानी पार्क ते पण चालू आहे आणि पुढे आणि ते विकसित करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
महिलांचे बचत गट म्हणजे स्वयंसहाय्यता ती जी गट आहे, तर या माध्यमातून महिलांची बचत भरपूर होते, परंतु त्यांच्या हाताला काम मात्र येत नाही. शासनाच्या बऱ्याच योजना आहेत बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या, परंतु त्या देखील त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, असं चित्र आपल्याला सगळीकडून दिसून येत आहे. तर त्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
त्यांच्या सक्षमीकरणासाठी बचत गटातून जितका होईल तेवढा त्यांना जे काही असू दे प्रशिक्षणामार्फत त्यांना आम्ही नक्कीच मार्गदर्शन करू, त्यांच्यासाठी आणू सोय आम्ही.
सुविधा त्यांना जे करायचं म्हणजे गारमेंट वगैरे किंवा आणखीन काही बचत गटातून जे असेल त्यांना उद्योग केंद्रासाठी वगैरे त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपला हा भाग मुख्यत्वे करून शेती प्रधान भाग आहे. इथं बरीच लोकांच्या शेती आहेत आणि शेती पिकवली जाते चांगल्या प्रमाणात आणि उत्पन्न पण येत राहतं, परंतु त्याला उत्तम अशी बाजारपेठ अजिबात मिळत नाही. त्यामुळं शेतकरी हा प्रत्येक वेळी पैशापासून वंचित राहतो. त्यांनी जेवढ्या पीक पिकवायसाठी त्यांना जेवढा खर्च केलेला असतो त्यांनी, तेवढा पण त्यांच्या पदरात पडत नाही. तर शेतकऱ्यांना उत्कृष्ट अशी त्यांच्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आपले काय प्रयत्न राहतील?
तसं शेतकऱ्यांसाठी आपण बाजारपेठ आठवडी बाजार जो आहे तो शेतकऱ्यांतर्फेच आपण भरवू. जे व्यापाराला घातला जातो दलाल मध्यस्थी करून, त्यापेक्षा त्यांनी स्वतःहूनच त्यांना बाजारपेठ आपण उपलब्ध करून देऊ.
ऑनलाईन मार्केटिंग बद्दल काही आपल्याला?
तसंही आपण प्रयत्न करू त्यांचा.
तर या होत्या मंजुश्री कांबळे. तर यांचं एक विकासाचं धोरण आपण पाहिलेलं आहे. चौफेर असं विकासाचं धोरण घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात आता उतरलेले आहेत. आपल्यासोबत पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट हे दोन्हीही उमेदवार आहेत, दोन्हीही महिला आहेत. एक महिलाच महिलांच्या सगळ्या समस्यांनी अडचणी जाणून घेते. आपण पाहतोय की महिला म्हणजे एक कुटुंब उभा करते आणि हे गाव हे एक त्यांचं कुटुंबच आहे, असंच डोक्यात त्यांनी एक धोरण घेतलेलं आहे आणि आता त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांच्या या भावी वाटचालीस आपल्या न्यूज टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.